नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी संमेलनाध्यक्ष मराठी साहित्य मंडळ श्री Suresh Lohar लिखित Kaif ही कथा आज आपण ऐकत आहोत. पांडू सुतार तसा कसबी कारागीर माणूस. फर्निचर तर दृष्ट लागावी असं बनवायचा. रंदलेलं लाकूड इतकं प्लेन रंदणार की आयन्यागत त्यात माणसाचा मुखडा दिसणार. चाकजोड तर नंबर एकचे बांधणार. घुंगरागत बोलणारे चाकजोड तर नक्षीदार. एकंदरीत सुतारकामात हातखंडा माणूस तो. हळूहळू वाडीवरती त्याचा जोम बसू लागला. धंदाही असा काय चालला म्हणतासा, रात्रंदिवस त्याच्या हाताला दम नाही. आसपासच्या खेड्यातील माणसांचं धावणं त्याच्याकडचं पडू लागलं. रक्कम वाढू लागली तशी त्यानं रस्त्याकडेला दोन गुंठ जागा विकत घेतली. साधं पत्र्याचं शेड मारलं. खंडणीवर त्यानं गावातल्या पाटलाची जमीन कसायसाठी घेतली. शेतात खंडोगणती धान्य पिकू लागलं. चार पैसे बाळगून पांडू आता आपल्या भाऊबंदात पावण्यापैत बक्कळकुळ झालं होतं. त्याच्या मनात आता विचार येऊ लागला. ह्या पत्र्याच्या खोपटात किती दिवस राहायचं? झकास दुमजली इमारत बांधूया, भावभावकीत नाम कमवूया. पण त्यानं काही विचार केला नाही की आपल्याजवळ रक्कम किती आहे, घराला खर्च किती येईल. धसमुसळेपणामुळे त्याला काहीही सुचलं नाही. चार आखणी तिघईचं घर त्यानं बांधावयास काढलं. घराची भिंत निम्म्यावर आली. स्वतः जवळील असलेल्या सत्तर ऐंशी हजार रुपयाचा चक्काचूर झाला. आता काय करायचं असा प्रश्न त्याला पडला. अजून कौले, बॅटनपट्टी, तुळ्या, चौकटी तर बाजूलाच, गवंड्यांची मजुरीही भागेनाशी झाली. बायको पाल बोलल्यागत चुकचुकली.
आव, काढा की त्या सद्याचं कर्ज. आजचं उद्या फिटल. काय हाय त्यात?
बायकोचं म्हणणं त्याला पटलं. पांडू सदू सावकाराकडे गेला. व्याजानं पंचवीस हजार रुपये काढले. भिंत बांधून पूर्ण झाली. बॅटन ठोकली, चौकटी बसवल्या, गवंड्यांची मजुरीही भागली. आता नडलं होतं घराला प्लास्टर आणि फरशा बसवणे. एकाएकी पांडूच्या डोक्यात आयडिया सुचली.
बापू पाटलाचा चाकजोड बांधायचा होता. त्याची इसारत घ्यावी आणि चाकजोड वर्षात परत द्यावा असा मनसुबा रचून बापू पाटलाकडनं दोन हजार रुपये इसारत आणली. आणखी काही रक्कम कुळवाल्यांकडून आणून तिघाईचं चार खडांची टोले जंग इमारत माणसांची नजर लागावी अशी झाली. वास्तुशांती समारंभ झाला. पै पाहुणं बोलवलीच पाहिजेत. भावकीला इसरून कसं चालल? पाहुण्यांची ही गर्दी झाली. लाऊडस्पीकर घरावर वाजू लागला. एकाएकी बायकोच्या मनात काय उमटलं?
अव पै पाहुणं जमल्यात, एवढा राम रगाडा घातलाय, वाजत गाजत आणावं म्हणते मी.
मग बँड आणावा म्हणतीस काय?
लय नाही, दोनशे रुपये घेतेली, पण एकदम टिंबात काम झालं पाहिजे.
ताबडतोब पांडूनं बँडची तडजोड केली. गावातून वाजत गाजत कलशाची मिरवणूक निघाली. गावातील प्रत्येकजण विचंबूनच गेला. नव्या कोऱ्या साडीत पांडूची बायको अक्षी गौरीवाणी सजली होती. त्याच्याही अंगावर भरजरी कपडे दिसत होते. पोरंही नटली होती. पै पाहुणेही ढंगात होते. आपण आता आभाळाला हात लावला असं पांडू सुताराला वाटत होतं. गावालाही झक्कास जेवण मिळालं. भावकी शांत झाली. हळूहळू पै पाहुण्यांची पांगापांग झाली. बहिणी, आत्या, मामी यांना माहेर झाली. त्याची पाचशे ते सातशे रुपये उधारी गणूशेठच्या दुकानात झाली. एक दोन महिने गेले आणि एकाएकी पांडूच्या पोटात दुखू लागलं. कराडचं, सांगली, मिरजचं डॉक्टर झालं. अखेर अपेंडिक्सवर गेलं. ह्यातच दोन महिने गेले. काढलेल्या कर्जाची त्याला काळजी वाटू लागली. आपण करतोय काय? दुखण्यासाठी आणखीन सावकाराचं कर्ज काढलं. ऑपरेशन झालं. चार पाच महिने विसाव्यात गेलं. हळूहळू आजार बरा झाला. पुन्हा एकदा कामाला त्यानं सूर धरला. पण कमवून कमवून किती कमविणार? सदू सावकार रोज दारात येऊन बडबड करू लागला. बापू पाटलानंही चाकजोडची घाई केली. दुष्काळात धोंडा महिना अशी पांडूची गत झाली. त्यात बायको माळ्यावरून पडली. खुबा निखळला. आठ पंधरा दिवसात कमावलेलं सगळं डॉक्टरकडे गेलं. दररोज कमावलेला पैसा पोटासाठीच जाऊ लागला. खिन्न मनानं पांडू एकटाच एके दिवशी चिंतातूर होऊन बसला. कामावर लक्ष लागेना. आजारातून उठलेल्या बायकोलाही चांगलीच अद्दल घडली. लोकांची कर्ज भागवायची कशी? एके दिवशी रागातून पांडू बायकोला बोलला, मी म्हणत होतो एवढी दोन चार वर्ष नग म्हणून, आता भागीव पैसं, लोकांचं कशानं भागतेल ती.
काय करतासा, चुकलो. आपलं भोग आपल्यालाच. कष्टाला फळ दिलं नाही देवानं.
समजावणीच्या सुरात बायको बोलली. बापू पाटील, सदू शेठ, गणू शेठ ठाईचं बोलू लागले. घराला कुलूप लावून मोकळा बाहेर काढेन, अशा धमक्या ते देऊ लागले. अखेर नाईलाजानं पांडू सुतारानं आपल्या हातानं बांधलेलं घर विकायला काढलं. दीड दोन लाखांच्या किमतीचं घर ऐंशी हजाराला देऊन टाकलं. घेणाऱ्यानं चांगलीच संधी साधली. पांडूनं लोकांचं कर्ज देऊन टाकलं. सगळा प्रपंच गाडीत भरला. त्याच्या बायकोनं आणि त्यानं आपल्या प्रासादाकडे शेवटची नजर फेकली. डोळ्यातून आसवं वाहू लागली. आपण कष्ट करून बांधलेल्या कलाकृतीस तो मुकला. आपल्या गावी येऊन हिरमुसल्या तोंडानं नांदू लागला. कथा समाप्त. श्रोते हो, तुम्हाला देखील अशाच नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.